आज आपण मालेगावातल्या टेक्निकल हायस्कूलच्या समोर इथे मालेगावच्या कॅम्प रोडवर आहे. आपल्याबरोबर एक व्यावसायिक आहेत, चहा बनवणारे, अतिशय मस्त गरम गरम चहा बनवत आहेत. बंधू, काय नाव आपलं?
सनी.
सनी. कुठल्या प्रभागात आपलं वोटिंग आहे?
दहा नंबर.
दहा नंबरमध्ये वोटिंग आहे. काय वाटतं तुम्हाला की भावी नगरसेवकाकडनं काय अपेक्षा आपल्याला?
काय स्वच्छता वगैरे, दीप वगैरे लावणं, रस्त्याचं कामं वगैरे
हां, अच्छा, अजून रस्त्याची कामं, स्वच्छता, अजून असं महिलांसाठी एखादं स्वच्छतागृह आहे का का पाहिजे ते?
पाहिजे ते.
तसं पाहिजे.
हो.
बरं, आतापर्यंत मागच्या नगरसेवकांनी या सगळ्या सुविधा केल्या का नाही केल्या? कसं काय केलं, कोणी काय केलं काम?
आतापर्यंत काही कोणी नगरसेवकांनी काही केलं नाही. चालू आहे पण प्रत्येकाचे प्रयत्न सगळे.
प्रयत्न चालू आहे. बरं, हे रस्ते कसे आपले मा शहरातले रस्ते जे आहेत ते जायला यायला आपल्याला त्रास होतो का?
आता सध्या तसं कामं चालू आहे इकडं तिकडं, त्याच्यामुळे.
बरं, सगळीकडे कामं चालू. बरं, काय आपल्या नगरसेवक, आपलं इलेक्शन कधी माहिती आहे आपल्याला?
पंधरा पंधरा जानेवारी.
मतदान कधी आहे? पंधरा जानेवारीला. काय वेळ आहे त्याची माहिती आहे?
साडे सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच.
करेक्ट, एकदम बरोबर. सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच. एका एका मतदाराला किती मतं देण्याचा अधिकार आहे?
चार मतदान करायचा अधिकार आहे.
चार मतदान करण्याचा अधिकार आहे. आपल्या प्रभागामध्ये कोण कोण उभं आहे माहिती आहे आपल्याला?
शिवसेनेचे चार, भाजपाचे चार, अपक्ष तरी सहा सात अपक्ष उभे.
अच्छा, असे सगळे वेगळे वेगळे उभे आहेत. हा, काय वाटतं कोणाची हवा आहे, कोण कोण निवडून येऊ शकतं किंवा कोणी आलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
आता काय सगळेच जोर लावत आहे, त्याच्यामुळे काही सांगू शकता जनता जनार्दन त्यांचं कोण निवडून येते ते सांगू शकत पण.
तुम्हाला काय वाटतं की कोण आलं पाहिजे, जो काम करेल त्याने आलं पाहिजे असं का कसं काय वाटतं तुम्हाला?
हा, जो लोकांचे सगळं काही सेवा काय म्हणतात कामं करणारा माणूसच निवडून यायला पाहिजे.
बरं, काय वाटतं म्हणजे बदल असायला पाहिजे, बदल व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे, काय वाटतं? काय
बदल तर व्हायला पाहिजे.
बदल झाला पाहिजे. ओके, खूप खूप धन्यवाद बंधू, आपल्याशी बोलला अतिशय मस्त. इथे आम्ही इथे उभं घे ख खमंग आपल्याला असं चहाचा इथे सुगंध पण येतोय. आपल्याबरोबर अजून एक आपले आमचे एक मित्र आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. बंधू, काय नाव आपलं?
राहुल खैरनार,
कुठल्या प्रभागात आपलं वोटिंग आहे?
प्रभाग क्रमांक दहामध्येच आहे.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये. किती मतं द्यायची आपल्याला माहिती आहे?
प्रत्येकी आपल्याला चार मतदान करायचे, त्याचे वेगवेगळे गट आहेत.
हां,
जसं की मला माहिती आहे, वेगवेगळ्या गटामध्ये आपल्याला चार मतदान करायचे. मोठे प्रभाग वाटले गेलेले आपल्याकडे आता सध्या.
करेक्ट.
हां.
मोठमोठे प्रभाग झाले आणि ही जी रचना आहे की इतके मोठे प्रभाग करून एका याच्यामध्ये चार चार म उमेदवार आहेत. कसं वाटतं की एक असा मोठा उम प्रभाग पाहिजे का एक आपला लहान लहान पाहिजे? ती पहिल्याची प्रोसिजर चांगली होती का ही चार जणांची प्रोसिजर चांगली आहे?
वैयक्तिक सांगायला गेलं तर जे आधी सिंगल प्रभाग होता ना, त्याच्यामध्ये आपण जे आपल्याला कामं लागायचे आपण ते एका व्यक्तीला जाऊन विचारू शकायचो.
ती गोष्ट आता जराशी अवघड झालेली आहे. आपल्याला चार जणांकडे वेगवेगळ्यांकडे जावं लागतं आहे. पण ठीक आहे, जेवढे पण चार उमेदवार आता येतील सर्वांनी आपले कामं केले पाहिजे एवढीच इच्छा आहे.
सगळ्यांनी आपले कामं केलं पाहिजे. काय काय तुम्हाला असं वाटतं की या सुधारणा आता कमीत कमी भागी नगरसेवकांनी करायला पाहिजे, या कमतरता आपल्या वार्डात आहे आणि त्या पूर्ण झाल्या पाहिजे, असं काय वाटतं?
कुठेतरी कामं थांबत होते, ते कामं आपले पूर्ण झाले पाहिजे, रस्त्यांचे विकास झाले पाहिजे. लोकांच्या घराकडे स्वच्छताचा एक मोठा प्रश्न आहे. आमचा वार्ड छत्रपती शिवाजीनगरमध्ये आहे, तेथे स्वच्छताचा खूप जास्त प्रश्न आहे.
अच्छा,
त्याच्यानंतर महिलांसाठी स्वच्छतागृहांचा एक मोठा प्रश्न आहे. महिलांसोबत पुरुषांसाठी सुद्धा एक तो प्रश्न आहे.
खरे,
बघायला गेलं तर महिलांकडे आपण म्हणतो की महिलांसाठी स्वच्छतागृह वगैरे झाले पाहिजे, पण मग पुरुषांचा पण एक विषय तो त्यांना पण तो झाला पाहिजे.
बरोबर.
प्लस बऱ्याचशा गोष्टींमध्ये सवलती मिळाल्या पाहिजे आणि आपल्या काही गोष्टी अडल्या तर यांनी सर्वांनी आपल्याला मदत करायला पाहिजे असं मला वाटतं.
आपल्याकडे महानगरपालिका झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात टॅक्सेशन वाढले. आपल्याला घरपट्ट्या, नळपट्ट्या, पाणीपट्टी तर आपली दर वर्षाला पाच पाच टक्क्याने वाढत होती. आता काही रामदास भाऊ बोरसेंच्या याच्या प्रयत्नामुळे थोडंसं थांबलेलं आहे, परंतु आपल्याला जसं इतर शहरांमध्ये तीनशे पासष्ट दिवस पाणी मिळतं तसं आपल्याकडे मिळत नाही आणि कमी पा पाणी पुरवठा कमी होतो आणि तरी देखील एवढी पाणीपट्टी, काय म्हणाल तुम्ही?
नाही, मला त्याच्याबद्दल काही म्हणता येणार नाही, सॉरी, माफ करा मला.
बरं, येणाऱ्या भावी नगरसेवकाला आपण बोलाल का का या पाणीपट्ट्या कमी करा, आम्हाला पाणी पुरवठा पूर्ण करा, आणि काय त्यांच्याकडनं तुम्हाला अपेक्षा आहे?
मी सरळ सांगतो, आमच्या हक्काचे, आमचे जवळचे आणि सर्वांचे लाडके बाळासाहेब अहिरे या दहा नंबर प्रभागमध्ये उभे आहेत, ज्यांनी दहा वर्ष मनसेकडून ज्या वेळेला ते निवडून आलेले होते त्या टायमाला सर्वांचे कामं केलेले.
हां,
आमच्या शिवाजीनगरचा बराचसा कायापालट त्यांनी केलेला आहे, सगळ्या गोष्टी त्यांनी चेंज करून दिलेल्या आहेत. तर ह्या वर्षी पण आम्हाला पूर्ण गॅरंटी बाळासाहेब अहिरे येतील आणि सर्वांचे कामं मार्गी लावून देतील.
बरं बरं. अजून इतर म्हणजे चार लोक आहेत ना टोटल, हां, काय वाटतं अजून बदल आवश्यक का वाटतं का काय, का नवीन कोणी यायला पाहिजे का तेच राहायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
हां हां, नवीन आले पाहिजे.
नवीन आले पाहिजे. ठीक आहे, धन्यवाद, आपण आमच्याशी बोलला, आपण आपल्या भावना व्यक्त केल्या, त्यावर प्रबंधभूमीतर्फे आपले खूप खूप धन्यवाद. Thank you very much. कॅम्पातला टिपरे colony एरियामध्ये आपण आलेलो आहे. इथे काही युवा वर्ग आपल्याला भेटलेले आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून भावना. मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, आपल्याला माहिती आहे की अनेक वर्षापासून आपल्या निवडणुका आता बऱ्याच कालावधीनंतर लागलेल्या आहेत. महानगरपालिका झाल्यानंतर आपल्याकडे टॅक्सेशन खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. लोकांना टॅक्स जास्त आहे, पण त्या पद्धतीने सुविधा मालेगाव महानगरपालिकेच्या मिळत आहेत का आपल्याला?
मिळत आहेत त्या प्रमाणात नाही. तसं पाहायला गेलं तर या पश्चिम भागातून महानगरपालिकेचा कर आहे तो आपल्या या भागातून जास्त प्रमाणात दिला जातो. पण एवढ्या याच्या कमी याच्या करामध्ये सुद्धा काही ठराविक असे नगरसेवक आहेत जो त्या निधीमध्ये काम करून चांगल्या प्रमाणात आणि बाहेरचा काही निधी आणून आपल्या प्रभागामध्ये विकास कामं करण्यामध्ये सक्षम असतात. त्यांमध्ये जर आपण बघायला गेलो तर निश्चितपणे सुनील आबा गायकवाड यांचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं.
कमी पैशांमध्ये चांगलं नियोजन, बाहेरून आणण्याची त्यांची जो अभ्यास आहे तो त्यांचा निश्चितप्रमाणे चांगला आहे, म्हणून आम्हाला विश्वास आहे की आमच्या या प्रभागामध्ये निश्चितपणे बी जे पीचे चारही उमेदवार येतील आणि आम्हाला तेवढा विश्वास आहे.
अच्छा, बी जे पीचे चारही उमेदवार येतील आणि नागरिकांच्या मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या संदर्भात ते कशा पद्धतीने काम करणार आहे, काय त्यांचं भावना आहे?
हे बघा, आपण बघायला गेलो तर मोची कॉर्नर ते शीतलामाता मार्ग म्हणजे गवळीवाडापर्यंत खूप लोकांच्या समस्या होत्या. बोललं जायचं की इथे आम्हाला खूप आमची दुर्दशा होते, आम्हाला चालायला रस्ता नाही आहे. तर आबासाहेबांनी तो चांगल्या प्रमाणात त्या रस्त्याचा निधी उपलब्ध करून दिला साबण्यांच्या माध्यमातून. मग तो असेल, इथे त्यांनी ओपन प्लेसमध्ये चांगलं गार्डन त्यांनी डेव्हलपमेंट केलं आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, चांगले चांगले त्यांनी जलकुंभ या ठिकाणी उभारले गेलेत, तर चांगल्या प्रमाणात त्यांनी इथे काम केलेलं आहे.
चांगल्या प्रमाणात सुनील आबा गायकवाड यांनी काम केलेलं आहे आणि परत त्यांना जर संधी मिळाली तर ते परत अजून जास्त चांगलं काम करतील असं काही लोकांचं म्हणणं आहे की महिलांसाठी जी स्वच्छतागृह आहे ते लांब लांबपर्यंत कुठेच नाही आहे, तर त्या संदर्भात आता येताना परत जर समजा तर काय करणार आहे त्या संदर्भात?
निश्चितच जर तुम्ही आमचा जाहीरनामा बघितला असणार भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक दहामध्ये, तर एक ना एक नुसतं शौचालयच नाही असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यात तुमचं याचं वसतिगृहाचा विषय, सॉरी याचं वाचनालयाचा विषय असेल, मुलांच्या ह्याच्यासाठी बाहेरून मुलं येतात अभ्यासासाठी प्रभागातील, या सगळ्या गोष्टींचा चांगल्या प्रकारात अभ्यास करून तिथे विकास कामं या ठिकाणी करण्यात येणार आहेत. नुसतं आश्वासनच नाही तर कामावर या ठिकाणी भर राहणार आहे. आणि ते जास्त काही नाही, आबासाहेब गेल्या भाषणामध्येही बोलले की जास्त नाही, एक महिन्याभरातच तुम्हाला आमच्या कामाची जी सुरुवात आहे ती चांगल्या माध्यमातून तुम्हाला दिसेल.
अतिशय सुंदर हे बोललेत की येणाऱ्या दिवसामध्ये येणारे भावी नगरसेवक सुनील आबा गायकवाड या लोकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्याकडे लक्ष देतील आणि तसा वचननामा पण त्यांनी दिलेला आहे आणि त्या पद्धतीने ते काम करतील असं यांचं म्हणणं आहे आणि त्या पद्धतीने नक्कीच ते कामं व्हावेत अशा आपण बघूया नेमकं काय होतं त्यावेळेला, कामं कसे होतात पुढच्या वेळेला परत आपण बघूया. बंधू, आपलं नाव आणि आपलं पद काय, कुठे राहतात आपण?
माझं नाव मनोज जगताप, मी कृष्णांजली नगर येथे राहतो.
अच्छा, मनोज जगताप आपल्याशी अतिशय दिलखुलासपणे अतिशय छान पद्धतीने त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात.
हो.
धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.